आवळे खाण्याचे फायदे सर्वांनाच माहिती असावेत, परंतु तुम्हाला हे माहिती आहे का, आवळा केवळ एक प्रकारे खाल्ला जात नाही, उलट हा विविध प्रकारे खाल्ला जाऊ शकतात. Vitamin C, calcium, phosphorus, iron, carotene आणि व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स गुणांनी भरलेला आवळा खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते. तुम्हाला शरीरातील या पोषक तत्वांची पूर्तता किंवा अँटीऑक्सिडंटची कमतरता भरून काढण्याची इच्छा असेल तर आवळ्याचे सेवन करा. आवळ्याचे पुढील फायदे वाचून तुम्हालाही आवळा खाण्याचा मोह आवरणार नाही. आवळ्याच्या सेवनाने मेंदू पुष्ट, श्वासरोग दूर आणि हृदय मजबूत होते. नेत्रदृष्टी व आतड्यांची कार्यशक्ती वृद्धी होते. यकृत स्वस्थ होऊन पचनशक्ती वाढते. आवळा रक्तशुद्धीकरण व रक्ताभिसरणातही गुणकारी असून वीर्याचा स्रोत आहे. हा आयुष्यवर्धक तसेच सात्विक वृत्ती जागृत करून ओज आणि कांती वाढवणारा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की थंडीत आवळा कसा खावा? तुमच्या या प्रश्नाचे पाच उत्तर आहेत. मिठासोबत आवळा. आवळे कापून मिठासोबत खावेत. दोन आवळे घ्या. आवळ्याचे तुकडे कापून त्यावर चवीनुसार मीठ टाकून खा. दररोज रिकाम्या पोटी अशा प्रकारे आवळे खावेत. नोट: संध्याकाळी आवळा खाऊ नये. हळद मिठामध्ये उकळून घ्या. ज्या लोकांना आंबट तुरट पदार्थ खाण्यास मनाई आहे किंवा आंबट आवडत नाही त्यांच्यासाठी ही बेस्ट रेसिपी आहे. आवळे चांगल्या प्रकारे धुवून घेऊन त्यावरील रेषा चाकूने कापून घ्या. त्यानंतर पाण्यामध्ये हळद आणि मीठ टाकून यामध्ये आवळे उकळून घ्या. थोड्या वेळाने हे आवळे तुम्ही खाऊ शकता. आवळ्याची भाजी. ही भाजी तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते आणि तुम्ही ही सहजपणे बनवू शकता. या भाजीला अधिक चवदार बनवण्यासाठी यामध्ये थोडासा गूळ टाकू शकता. सुकवलेला आवळा. आवळा घेऊन त्याचे बारीक बारीक पातळ तुकडे करून घ्या. जेवढे पातळ तुकडे कराल तेवढ्या लवकर ते वाळतील. आता या कापलेल्या तुकड्यांवर लिंबाचा रस आणि मीठ लावा. त्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये हे तुकडे पसरवून छतावर उन्हात वाळू द्या. हे तुकडे वाळल्यानंतर एका डब्यात ठेवून द्या. दररोज सकाळी रिकाम्या पोटी या आवळ्याच्या तुकड्यांचे सेवन करा. आवळा ज्यूस. आवळ्याच्या ज्यूस सर्वात जास्त फायदा होतो, कारण हे शरीरातील रक्तामध्ये मिसळून थेट हाडांपर्यंत पोहोचते. ज्यूस तयार करण्यासाठी सामग्री: चार आवळ्याचे छोटे छोटे तुकडे, एक चमचा आवळ्याचे चूर्ण आवळा, अर्धा चमचा दगडफूल चूर्ण, एक चमचा मध, एक अर्धा कप पाणी घेऊन त्यामध्ये आवळ्याचे छोटे छोटे तुकडे, आवळा चूर्ण आणि दगडफूल चूर्ण मिसळून घ्या. त्यानंतर मध मिसळून हे मिश्रण सेवन करा.